हॅलो, नमस्कार. Shital Kitchenमध्ये स्वागत आहे. चला तर आज बनवूया आपण बटाट्यापासून फिंगर चिप्स. चार बटाटे उकडून घ्यायचे, पेरी पेरी मसाला घ्यायचा, कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, बटाटे मस्त किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे. त्याच्यात एकही असा अख्खा बटाटा ठेवायचा नाही. मीठ घालून घ्यायचं, पेरी पेरी मसालाही घालायचा, कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं. जसं लागन तसंच कॉर्नफ्लॉवर घालायचं, जास्तही घालायचं नाही, कमीही पडून द्यायचं नाही. एकदम असा गोळा तयार होईल असं कॉर्नफ्लॉवर घालायचं. एकदम गोळा झाला ना मग म्हणजे समजेलच तुम्हाला की हा बाबा किती लागतंय किती नाही ते, तेवढ्या प्रकारे गोळा करून घ्यायचा. प्लेटला तेल लावून घ्यायचं, गोळा मस्त त्याच्यावर थापून घ्यायचा. बटर पेपर असेल तर त्याच्यावरही तुम्ही बेलण्याच्या साह्याने वर खाली पेपर टाकून लाटून घेऊ शकता, पण माझ्याकडे नव्हता, मग मी प्लेटमध्ये थापलं. पंधरा वीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यानंतर त्याचे काप काढून घ्यायचे. जाड ठेवले की काप छान निघतात, पातळ हे झाल्यावर काप निघत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जाडच ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यावर एकदम मस्त निघतात. तेल कढईत तापायला ठेवायचं. आधी हाय गॅसवर गरम करायचं तेल. जेव्हा आपण फिंगर चिप्स सोडतो त्याच्यामध्ये तेव्हा लोच गॅस ठेवायचा. दोन तीन मिनटं हलवायचं नाही. दोन तीन मिनटाने चमच्याच्या साह्याने, उलथण्याच्या साह्याने मस्त हलवून घ्यायचं. एकदम हाय गॅसवरच करायचं, मग लो गॅसवर करायचं नाही, मग तेलात ते विरघळू शकतात. मग ते झाल्याच्या नंतर तुम्ही बाहेर काढल्याच्या नंतर त्याच्यावर थोडासा पेरी पेरी मसाला घालून घ्या, त्यानेही छान लागतात. लहान मुलं असेल तर नाही घातलं तरी चालेल. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा या विसरू नका. खूप छान झाले होते. ह्या तुम्ही तिखट खात असाल तर आणखीनही जास्त तिखट घालू शकता. लहान मुलं असल्यावर तिखट खात नाहीत. चलो, ओके, बाय.